दाखल होतात. तर माझी आपल्या सर्वांना विनंती असेल की येणारा जो आपला सण आहे त्याचा आनंद आपण सर्वांनी घ्या, पण कोणा कोणाच्याही भावना दुखवतील असं काही करू नका. आणि जे नियमांचं पालन आहे त्या सर्व नियमांचं पालन आपण करा. डीजेचा आवाज अजिबात जास्त वाढवू नका. ज्या ज्या ठिकाणी हॉस्पिटल्स असतील, ज्या ज्या ठिकाणी म्हातारे लोक आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्यांना आवाज आवाजाचा त्रास होतो नॉईज पोल्युशनचा, तर अशा ठिकाणी आपल्या नागरिकांना त्रास होणार नाही याची पुरेपूर काळजी घ्या. आणि आपला सण साजरा करत असताना मला एक विनंती करायची आहे की आपण आपला एन्जॉय करावा, पण आपला एन्जॉयचा कोणाला त्रास होता कामा नये. मी आपल्या सणामध्ये मी शंभर टक्के मी पण सामील होणार आहे, पण मी असं जर वागलो की कोणाला त्रास होईल, त्याच्याने काहीतरी भांडणं होतील, तर ते योग्य नसणार आहे. तर असं आपण आपण पण आयोजक आहात, आपण आपल्या लोकांना विनंती करायची, कारण त्या दिवशी बरेच लोक आउट ऑफ कंट्रोल असतात. म्हणजे सेलिब्रेशन करत असताना कंट्रोल नसतो काही लोकांचा, जे यंगस्टर असतात काहीतरी वेगळ्या जोशमध्ये असतात, तर आपण कंट्रोल करायचा. त्यामुळे आपण आज आयोजकांना बोलवलेलं आहे की आयोजक म्हणजे हे त्या संबंधित याचे ते प्रमुख असतात आणि त्यांना जास्त महत्व असतं. त्या लोक ऐकतात, तुमची लोक तुमचं ऐकतात आणि माझ्यापेक्षा जास्त तर मला तुमची जास्त मदत होणार आहे. की जर समजा असं कोणी आपल्या घटकातलं पण असेल, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल असं वागत असेल, तर त्या ठिकाणी मी पण उपस्थित असो असो किंवा नसो, आपलं काम आहे त्याला सांगणं की बाबा थोडं सांभाळून तू एन्जॉय कर, पण तुझा त्रास होऊ देऊ नको कोणाला. बऱ्याच वेळेला असं पण होतं की आपण नाचत असताना कोणाला तरी पाय लागतो आणि त्याच्यातून पण भांडणं झाले, तर असं पण होतं कामा नये. त्याच्यानंतर आपण जे बॅनर्स वगैरे लावणार आहात, म्हणजे चौदा एप्रिल असो, रामनवमी असो आणि कुठल्याही याचे बॅनर्स, त्याची लिगल परमिशन घ्या. त्याची नगर परिषद किंवा नगरपालिका ही लिगल परमिशन देते, त्यांची परमिशन घेऊनच लावा. बऱ्याच वेळेला त्या बॅनर्स वरून पण भांडण होतात की माझा फोटो मोठा, माझा फोटो छोटा, मग दुसरं कोणाचं काहीतरी असतं की बाबा माझा बॅनर इथे लावला होता, याचा सण झालाय, आता माझा लावायला पाहिजे, अशा अपेक्षा असतात लोकांच्या. तर माझी आपल्याला सगळ्यांना विनंती असेल की जेव्हा जेव्हा जिथे कुठे आपण बॅनर लावणार तर एक नगरपालिकेची परमिशन घेऊन घ्या. कारण ज्या वेळेला जेव्हा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होते अशा गोष्टींवरून, तर मग सर्वच गोष्टी काढल्या जातात. आपल्याला परमिशन होती का, मग बॅनर होता तर कोणाचा फोटो होता, मग त्यांच्यावर कारवाई करावी लागते आम्हाला. जर काही झालं तर, जर काही नाही झालं, काही नसलं तर शांततेत सगळं होऊन जातं. पण मग आपणच जर काही गोष्टी करणार आहात तर त्या कायदेशीर परमिशन घ्या आणि त्या दृष्टीने करा. आपण जिथे जिथे झेंडे लावणार आहेत, आता काय झालं, काल परवा पाऊस झाला, पावसाच्या वादळाने पण झेंडे पडतात, त्याच्याने काही प्रश्न निर्माण होता कामा नये. आणि बऱ्याच वेळेला काही आता समजा एखाद्या आपण टोकरला लावलेलं असतं, तिथे गाडी येऊन धडकते, तो झेंडा पडतो, असं काही होतं तर आपण आपली जबाबदारी आहे की ज्या ज्या ठिकाणी झेंडे पडतील किंवा काही पडेल तर त्या झेंड्यांची निगा राखणं हे आपलं काम आहे. आपण लावलेला प्रत्येक झेंडा हा त्याची निगा राखणं हे आपलं स्वतःचं काम आहे. तर माझी आपल्याला सगळ्यांना विनंती असेल की आपण जिथे जिथे कुठे झेंडे लावणार आहात ते झेंडे निश्चित लावा, त्याच्यासाठी परमिंग परवानगी घ्या. परवानगी मिळाली असेल तर त्या आपल्या याच्या तारखेपर्यंत, आपल्या सणापर्यंत आपण ते सेलिब्रेट करा. त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच काढून घ्या. म्हणजे ते काढून घेतले तर त्याचे अनेक प्रकारचे असे झेंडे आपण काढले नाही, त्याच्यामुळे पण वाद झालेले आहेत आणि ते झेंडे पण फार महाग मिळतात. तर मग आपण जर काढून एखाद्या ठिकाणी ठेवले तर ते परत आपल्याला पुढच्या वर्षी किंवा कुठल्या कुठल्या तरी कार्यक्रमात ते यूज करता येते. तर या अनुषंगाने मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे, आवाहन करणार आहे की आपण जिथे कुठे कुठे झेंडे लावणार आहात तर ते आपण स्वतःच काढून घ्यावे. बॅनर्स लावले असतील तर बॅनर्स पण काढून घ्यावे, त्याच्यासाठी परमिशन घ्यावी आणि कायदेशीर गोष्टींना धरून आम्हाला सहकार्य करावं. तर अशा ही आयोजकांची मीटिंग आणि सर्वांना इथे आमंत्रित केलं होतं, त्या माझ्या विनंतीला मान देऊन आपण सर्व इथे आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. आणि जर आपल्या काही अडीअडचणी असतील तर आपण पण मांडा, म्हणजे मला पण कळेल की काही सर असा असा प्रॉब्लेम आहे.